मित्र, जर तुम्ही spine च्या आजाराने त्रस्त असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, कारण spine चं ऑपरेशन केल्यानंतरही बऱ्याच वेळा रुग्णांना अपेक्षित आराम हा मिळत नाही. कधी या वेदना तशाच राहतात किंवा हालचाल करताना किंवा दैनंदिन काम करताना त्रास होतो. कधी कधी बधिरपणा वाढतो, कमजोरी वाढते. काही रुग्णांना तर परत ऑपरेशनची वेळ या ठिकाणी येते. माझ्याकडे असंख्य रुग्ण असे आहे की ज्यांना परत ऑपरेशन करून सुद्धा त्यांना आराम नाही आणि आपण तर यामध्ये खर्च होतो, वेदना आणि धोका, जीवाशी धोका सुद्धा त्या ठिकाणी असतो. पण आता घाबरण्याची गरज नाही, कारण gangai hospital येथे विना शस्त्रक्रिया आपण आयुर्वेदिक न्यूरोथेरपी पंचकर्माच्या द्वारे spine च्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावीपणे उपचार करतो. मी मागील तेरा वर्षापासून आयुर्वेद क्षेत्रात काम करत आहे. खास एव्हीएन आणि spine शी रिलेटेड आजारावर मी काम करतो आणि असे असंख्य रुग्ण मी disc herniation, disc bulge, sciatica यांचं ऑपरेशन आपण टाळलेलं आहे. धन्यवाद.